मित्रांनो, मी चाललेलो आहे घाई गडबडीमध्ये बाहेर आणि हर टायमाला माझ्याबरोबर असतो सुजल. पण सुजलची एक्झाम असल्याकारणाने सुजलला घेऊन गेलो नाही, गेलो स्वप्नील भाऊला घेऊन. आपण आपला एक भाऊ आहे, सुजल आपला एक भाचा आहे, तर ह्या हिशोबाने आम्ही चाललो होतो. सुजल मला बोलला की भाई मी माझी एक्झाम चालू आहे संजोग मामा, म्हणून मी येऊ शकत नाही. तर मी बाहेर जाता जाता वॉचमॅन काका बघितलं, वॉचमॅन काका नव्हते तिकडे. मग आजूबाजूला बघितलं तर वॉचमॅन काका तिथून आले. मला बोलतात काय झालं? मी बोललो हे बघ, आम्ही चाललो आहे बाहेर तीन दिवसासाठी, तर तुम्ही घरी कोणाला येऊन देऊ नका, कोणाला म्हणजे कोणालाच नाही. आणि इथे रिक्षाचा खूप मोठा प्रॉब्लेम, म्हणून टेन्शन होतं की रिक्षा मला मिळेल का नाही लवकर. तर आम्ही थोडासा वेट केला उन्हामध्ये उभा राहून, तर बघतो तर काय रिक्षा पटकन आली. रिक्षा जशी आली तशी रिक्षामध्ये बॅग ठेवली, स्वप्नील भाऊ आणि मी बसलो, एकदम खुश होतो. का? कारण की रिक्षा आम्हाला टायमावर भेटली नाही तर कधी मिळत नाही रिक्षा. तर त्या हिशोबाने आम्ही गेलो विरार स्टेशनला. विरार स्टेशनला एक सीन झाला, तिकीट काढायला गेलो तेव्हा आजूला पण लाईन, बाजूला पण लाईन. मिळाला आता करू तर काय करू, तिथे मशीन होती पण मशीनचं आपल्याला येत नाही, म्हणून मी थोडंसं पुढे गेलो. या भाऊला बोललो, भाऊ मशीनमधून तिकीट काढून दे ना, कारण की यू पी आय आहे माझ्याकडे. भाऊला सांगता सांगता ह्या काकी ज्या होत्या त्या आपल्या निघाल्या फॅन. आता तुम्हाला माहिती आहे फॅन म्हटलं की आपल्या फॅमिली मेंबर आले. तिथे थोडंसं गप्पा शप्पा मारता मारता आपली तिकीट जी आहे ती पण गप करून बाहेर आली तिथून. आणि जशी तिकीट बाहेर आली तसं आम्ही ट्रेनची वाट बघत होतो. वाट बघत होतो म्हणजे अगदी दोन मिनिटावर ट्रेन होती. त्याच्यावर काही लिहिलं नव्हतं की बाबा ए सी ट्रेन आहे वगैरे काय आहे काय नाही. चर्चगेट ट्रेन आम्ही पकडायला गेलो. पकडायला गेल्याच्यानंतर आम्ही खूप खुश झालो, अरे वा बारा वाजून अठरा मिनिटं झाले, बारा वाजून वीस मिनिटाची आपली ट्रेन आहे. ट्रेन बघता बघता नंतर ट्रेन आली, बघतो तर अरे यार ए सी ट्रेन. ए सी जशी आली तसं आमचा उदास झालो आम्ही एकदम. आणि उदास झाल्याच्यानंतर आम्ही गेलो थेट प्लॅटफॉर्म नंबर एकवर जायला निघालो. पण खाली जसं सबवेमध्ये आलो तसं हे लहान लहान मुलं दिसली म्युन्सिपाल्टी शाळेतली. आणि मी पण म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये असल्याकारणाने मला माझे दिवस आठवले शाळेतले, कारण की आमची शाळेची बस होती ती आम्हाला नायर हॉस्पिटलला घेऊन जायची, म्हणजे दवाखान्याला चेकअपसाठी फ्रीमध्ये घेऊन जायची बसने. तर हे सगळी मुलं जी आहे शाळेतली, हे बघा मुली तुम्ही दिसत असाल तुम्हाला, इथून येत आहे ते सगळे मुलं. तर आम्हाला मला ते माझे जुने दिवस आठवले. पण इथे आम्हाला जायचं होतं बाहेर, म्हणून मी इथे बघत होतो ट्रेन लागली आहे का नाही. तर बघतो तर काय एक नंबरला ट्रेन लागली होती कायदेशीर एकदम चर्चगेट फास्ट. आता तिला ती होती दहा मिनिटानंतर. मी बोललो चल दहा मिनिटं काय करायचं आहे, तर दहा मिनिटं आपण थोडंसं आपल्याला तिथे थोडं एक नंबरला जायला लागेल. एक नंबरला म्हणजे एक नंबर प्लॅटफॉर्मला. आणि ट्रेन दहा मिनिटं दहा मिनिटांनी येणार होती, त्यामुळे आम्ही थोडंसं बसायला जुगाड करत होतो की बसायला मिळतं का नाही. पण इथे खाली जागा होती, दुपारचा वेळ होता म्हणून जास्त गर्दी नव्हती, म्हणून तुमचा भाऊ इथं कायदेशीर बसून गेला एकदम फुरसतमध्ये, कारण की ट्रेनला यायला दहा मिनिटं कायदेशीर लागणार होते. आणि इथे बसता बसता बघता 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 तर काय बारा वाजून एक्केचाळीस मिनिटाची ट्रेन आहे. ट्रेन यायच्या घाईला आणि आम्हाला उतरायचं होतं एकदम पुढे, म्हणून आम्ही बोललो की चला आपण पुढे पुढे चालत थोडंसं जाऊ आणि पुढे बसू. त्याच्यामुळे आम्ही जिथे बसलो होतो तिथून आम्ही कायदेशीर उठलो बॅग वगैरे घेऊन आणि पुढे पुढे थोडंसं चालत गेलो. चालत जाता जाता कायदेशीर ट्रेन आलेली आहे इथे. आणि ट्रेन यायच्या अगोदरच तुम्हाला माहिती आहे सगळेजण उड्या मारायला लागतात ट्रेनमध्ये जायला, कारण की जागा ब-, ब-, आपल्याला भेटायला पाहिजे म्हणून आपण पटापट पटापट जाऊन उड्या मारतो. पण असं काय नव्हतं, इथे गर्दी नव्हती, म्हणून गर्दी नसली तरी पण आपली घाई दुनियाची असते. का? कारण की आपल्याला पाहिजे असते विंडो सीट. विंडो सीट पाहिजे तर पाहिजे असतेच, पण आपल्याला पाहिजे असते हवेशीर सीट, म्हणजे ह्या साईडला नाही बसायचं तर त्या साईडला बसायचं. पण हे नखरे कधी जेव्हा गर्दी नसते तेव्हा. तर त्या हिशोबाने मी बसलो एकदम फुरसतमध्ये, जशी मला सीट पाहिजे होती तसं मी बसलो कडकमध्ये एकदम आणि ट्रेनची वाट पाहत होतो. आणि इथे विरारवरून ट्रेन आता थोड्याच वेळात सुटणार आहे. आता तुम्ही सांगा ट्रेन जेव्हा स्टार्ट होते तेव्हा कोण कोण असं पाया पडतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की मी दहा वर्ष अकरा वर्ष ट्रेनचा प्रवास केला आहे. हा असा एक पण दिवस असा गेला नसेल की ट्रेनमधून जाताना मला जीवदानीचं मंदिर दिसलं नसेल. जीवदानी मातेचं मंदिर दिसलं तर मन एकदम प्रसन्न होतं, कारण विरार म्हणजे जीवदानी माता मंदिर. तर मी मस्तपैकी खूप एकदम आशीर्वाद घेतला जीवदानी आईचा आणि गेलो आपल्या कामासाठी. कामासाठी कुठे गेलो हे तुम्हाला लवकरच कळणार आहे. तर उतरलो मी चर्चगेट स्टेशनला. तुमचं तुमच्यावर असं कधी झालं का, तुमची मंजिल येते स्टेशन आणि अगोदरच गाडी उभी राहते? हे बघा, जसं विरारला जाताना विरार स्टेशन असं जवळच असतो, पण गाडीमध्येच थांबते सिग्नलला. तर असं कधी तुमच्याबरोबर झालं काय? तर फायनली मी चर्चगेट स्टेशनला उतरलो उतरलो आणि जसं थेट टॅक्सीमध्ये बसलो. टॅक्सीमध्ये बसल्याच्या नंतर हा घड्याळामध्ये बघितले तर दोन वाजून वीस मिनटं झाले होते आणि आम्ही इथे गेलो गेटवे ऑफ इंडियाला. गेटवे ऑफ इंडियाला गेलो त्यानंतर इथे खूप सारी भीड होती. इथे फॉरेनर लोक होते आणि इथे सिक्युरिटी गार्ड्स पण खूप होते. पुढे पुढे जाऊन देत नव्हते, पण तरी पण तुमचा भाऊ पुढे पुढे गेला आणि बघितलं इथं माजरा काय, तर खूप चांग छान वाटलं मला की त्यांच्या हातामध्ये जे होतं ते I love my India असं होतं. तर खूप छान वाटलं की जे फॉरेनर लोक होते त्यांच्या हातामध्ये I love my India होतं आणि म्हणून मी झूम करून ह्या व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मुद्दामून मी पुढे गेलेलो आहे कॅमेरा घेऊन, सिक्युरिटी बोलत नसताना पण. तर काय फायनली मग तुमचा भाऊ तिथून आला आणि बघितलं गेटवे ऑफ इंडिया, पूर्ण झडी मारली एकदम फुल फुरसतमध्ये बघितलं, गोल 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 आणि मिठा मिठा पाणी करत. आता तुमचा भाऊ काढणार आहे तिकीट ह्या लॉन्चचं. लॉन्च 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 का बोट का जहाज माहीत नाही, पण मी बोट बोलतो कारण की लॉन्च वगैरे बोलायला आपल्या बसची बात नाही. तर इथे लॉन्चमध्ये मी बसलेलो आहे कायदेशीर पद्धतीमध्ये आणि इथे बसता बसता मी टेका घेतलेला आहे पाठीमागे, कारण.